कीस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंग पुण्यामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही तंत्रज्ञान आणि सृजनशीलतेचा उत्सव साजरा होणार आहे. टेसेरॅक्ट 2025 या बहुप्रतीक्षित टेक्निकल आणि नॉन टेक्निकल फेस्टिवलचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. दिनांक 27-28 फेब्रुवारी 2025 रोजी कीफेस्ट 2025 या भव्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचा मुख्य आकर्षण म्हणजे टेसेरॅक्ट हा राष्ट्रीय स्तरावरील टेकफेस्ट, ज्यामध्ये एकूण 17 तांत्रिक आणि बिनतांत्रिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात तंत्रज्ञान, संशोधन, उद्योजकता तसेच कलात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रम याचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. कीफेस्ट 2025 अंतर्गत वार्षिक स्नेहसंमेलन, एनकोर वार्षिक क्रीडा स्पर्धा की करंडक आणि राष्ट्रीय स्तरावरील टेकफेस्ट टेसेरॅक्ट यांचा समावेश आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप कदम, प्राचार्य, कीस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंग, Pune. आमच्या महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय स्तरावर कीफेस्ट 2025 या कल्चरल, स्पोर्ट आणि टेक्निकल इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना तांत्रिक तसेच जे विविध खेळ आहेत आणि सोबतच त्यांचे सांस्कृतिक आणि कलेच्या माध्यमामधनं एक वेगवेगळं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं राष्ट्रीय पातळीवरचं आम्ही महाविद्यालयातर्फे काम करत आहोत.
टेसेरॅक्ट अंतर्गत प्रोजेक्ट स्पर्धा, tech savvy quiz, roborace, BGMI, startup mania, CAD development स्पर्धा, innovation hackathon, coding challenge, robotics स्पर्धा तसेच गूढशोध, गेमिंग, डिबेट, कला आणि सादरीकरण स्पर्धा यासारख्या विविध रोमहर्षक स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपली तांत्रिक कौशल्य आणि नाविन्यपूर्ण विचार सादर करण्याची संधी मिळणार आहे. या महोत्सवाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये नवकल्पना, संघभावना आणि स्पर्धात्मक दृष्टिकोन विकसित करणे हा आहे.
आणि यामध्ये विद्यार्थी त्यांचे जे कौशल्य आहे, तांत्रिक कौशल्य, याचं सादरीकरण करू शकतात. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या विविध कल्पना, तांत्रिक ज्या कल्पना एनकोर या इव्हेंटच्या माध्यमामधून या सादर ते करू शकतात. यामध्ये विद्यार्थ्यांचे जे विविध प्रकल्प आहेत, अभियांत्रिकीमधले प्रकल्प, त्यांच्या कल्पना, यासाठी <clears throat> एक स्टार्टअप मेनिया नावाचा उपक्रम आम्ही राबवतो, ज्यामध्ये देशभरातून आम्ही विद्यार्थ्यांना इथे आमंत्रित करतो, ते त्याचं इथे प्रदर्शन करू शकतात. विविध उद्योग समूहातली तज्ज्ञ लोक इथे येऊन त्या सगळ्यांचं जे आहे परीक्षण ते करू शकतात आणि विद्यार्थ्यांना यामध्ये इन्व्हेस्टमेंट मिळायची संधी सुद्धा या माध्यमातून उपलब्ध होते.
संपूर्ण महाविद्यालयभर या फेस्टिवलची धूम असणार असून विद्यार्थी, प्राध्यापक आणि बाहेरून येणारे पाहुणे यांना एक अनोखा अनुभव मिळणार आहे. या टेक फेस्टचे संपूर्ण समन्वय आणि आयोजन संगणक विभागाचे प्रमुख प्राध्यापक सागर राजे भोसले करतायत. कीस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर संदीप कदम आणि संस्थेचे संचालक यशोधन सोमण यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या स्पर्धेमध्ये 1 लाख रुपये रोख बक्षीस दिले जाणार असून डीसीसी आणि कॅम्पस ग्रुप यांनी या कार्यक्रमाला कट डीसीसी आणि कॅम्पस ग्रुप यांनी या कार्यक्रमाला प्रायोजित केलंय. प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र प्रदान केलं जाईल. या टेक फेस्टचं उद्घाटन समारंभ दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता कीस्टोन कॅम्पस येथे पार पडणार आहे.
सोबतच आयडियाथॉन सारख्या एका तांत्रिक स्पर्धा आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्या कल्पना आहेत ते मांडता येतात. यासोबत वेगवेगळे कोडिंग कॉम्पिटिशन असेल, रोबोरेस कॉम्पिटिशन असेल, रोबोवॉर कॉम्पिटिशन असेल आणि विविध प्रकारच्या डिबगिंग कॉम्पिटिशन म्हणा, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अभियांत्रिकीशी रिलेटेड, अभियांत्रिकीशी संलग्नित कार्यक्रमाचे आयोजन हे टेसरॅक्ट या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही सादर करत आहोत. यासोबत एनकोर हा आमचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना नृत्य असेल, संगीत असेल, विविध त्यांच्या कला असतील याचं सादरीकरण करण्याची संधी त्यांना उपलब्ध होते आणि हे व्यासपीठ आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांना आमच्याच महाविद्यालयाच्या नाही तर बाहेरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा उपलब्ध करून देतो.
राज्यातील आणि देशभरातील अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी ही एक उत्तम संधी असून सर्व तंत्रज्ञान प्रेमी आणि नवउद्योजक आणि विद्यार्थ्यांनी या अनोख्या सोहळ्याचा भाग होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आणि सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
यासोबत की करंडक नावाचा जो आमचा उपक्रम आहे, तर यावर्षी सुद्धा आम्ही तो उपक्रम या उपक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि या माध्यमातून क्रिकेट, फुटबॉल, त्याच्यासोबत volleyball, basketball, badminton, table tennis, carrom, chess अशा वेगवेगळ्या खेळांमध्ये विद्यार्थी सहभाग नोंदवू शकतात आणि त्यांना त्यांच्या या खेळामधले जे कौशल्य आहे ते सगळ्यांसमोर मांडण्याचं आणि त्याच्यामध्ये जिंकण्याचं आणि त्याच्यात पार्टिसिपेट होण्याची एक संधी या माध्यमामधून उपलब्ध होत आहे. हा जो पूर्ण कीफेस्ट 2025 उपक्रम आहे तो 17 फेब्रुवारी ते 1 मार्च या दरम्यान आम्ही आयोजित केलेला आहे. 1 मार्चला आमचा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो असणार आहे आणि या कार्यक्रमाची सांगता या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून बक्षीस वितरण समारंभासोबत होणार आहे. याच्यामध्ये आम्हाला लोकमत जो आहे ते मीडिया पार्टनर आहे, सोबतच रोखठोक Maharashtra हे आमचा एक डिजिटल प्लॅटफॉर्म जे आहे त्यांनी आम्हाला यामध्ये सहकार्य केलेले आहे आणि यासोबत डेटा केअर कॉर्पोरेशन आणि कॅम्पस ग्रुप यांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आम्हाला सहकार्य केलेले आहे.
10वी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.